सुभाष पाळेकर कृषी पद्धतीने कोबी, फ्लावर, कोथिंबीर, झेंडू यांची लागण, जीवामृत आणि अग्निअस्त्राची फवारणी, ह्याच्या अतिरिक्त घनजीवामृत आणि प्रत्येक पाण्याला जीवामृत दिलेलं आहे. तर कोणताही रोग कीड यावर नाही. आणि कोथिंबीर तर कोथिंबीर एक नंबरमध्ये आहे आणि कोबी, फ्लावर तर बघण्यासारखे आहे. हा फ्लावर आहे. हा कोबी आहे, कोबी गड्डा, कोथिंबीर आणि हा झेंडू. अगदी सुंदर असं चित्र यात तुम्हाला पाहायला मिळतं. आणि कोण म्हणतं की पाळेकर पद्धतीमध्ये भाजीपाल्याला प्रॉब्लेम येतो, असं कोणताही प्रॉब्लेम येत नाही. फक्त तुम्ही मनानं जर केलं तर ते एक नंबरमध्ये येतं. फक्त पाळेकर पद्धतीत विषमुक्त भाजीपाला.